नमस्कार, मी माधुरी, माधुरी's फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण खुसखुशीत पुरी आणि लग्न समारंभात किंवा हॉटेलमध्ये भेटते अगदी तशी आचारी स्टाईलने बटाट्याची भाजी बनवणार आहोत. या भाजीसाठी काही वेगळं वाटण करण्याची गरज लागत नाही. जे घरात साहित्य उपलब्ध आहे त्याच साहित्यात ही भाजी बनवून तयार होते. बटाटा हा असा पदार्थ आहे की लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो, म्हणून आपल्या मराठी घरांमध्ये आठवड्यातून एकदा किंवा दोनदा बटाट्याची भाजी ही हमखास बनवली जाते. चला तर वेळ वाया न घालवता मस्तपैकी सुंदर अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पुरीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी मैदा घेतला आहे. मैदा जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि अर्धा वाटी रवा घेतला आहे. रवा टाकल्याने आपली पुरी ही खुसखुशीत होते आणि अजिबात तेलकट होत नाही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तेल टाकून हे सर्व तेल या पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकून हा पिठाचा गोळा घट्ट असा मळून घ्यायचा आहे. पाणी थोडं थोडं टाकायचं. तर बघा अशा प्रकारे हा पिठाचा गोळा घट्ट असा मळून घ्यायचा आणि याला आपण एक 10 ते 15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. आता इथं मी एक कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळ्या तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकायची आहे. 2 तेजपत्त्याची पानं टाकायची आहेत. 2 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि 2 उभे चिरलेले कांदे टाकायचे आहेत. कांदा हा थोडा पातळ पातळ चिरून घ्यायचा, याला परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आता आलं लसणाची पेस्ट देखील टाकायची आहे. आता कांदा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकायचा आहे. सर्व मसाले या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 2 चिरलेले टोमॅटो टाकायचे आहेत आणि यालाही आपण परतून घेऊयात.
आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे टमाटे आणि मसाले व्यवस्थित असे 2 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊयात.
झाकण ठेवून देऊयात. तर 2 मिनिटामध्ये बघू शकता अगदी मसाले आणि आपले टमाटे देखील व्यवस्थित असे मऊसूद शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण ही आपण भाजी जी आहे ना ती जास्त पातळ करणार नाही, ग्रेव्हीवाली करणार आहोत. आता यामध्ये मी 2 ते 3 बटाटे उकडून घेतले आहेत, त्याला असे हातानेच ओबडधोबड स्मॅश करून टाकायचे आहेत. अजिबात बारीक स्मॅश करायचं नाही, थोडे मोठे मोठेच ठेवायचे अशा प्रकारे. तर इथं तुम्ही बघितलं यामध्ये आपण ना शेंगदाण्याचं, कांद्याचं ना खोबऱ्याचं कसलंच वाटण टाकलं नाही, तरी देखील भाजी बघा कशी ग्रेव्हीची झाली आहे. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात. म्हणजे या पूर्ण भाजीमध्ये मी फक्त 1 ग्लास पाणी वापरलं आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि झाकण ठेवून गॅसच्या हाय फ्लेमवर आपण याची एक उकळी काढून घेऊयात. तर एक उकळी काढली आहे, आपली भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि भाजी तयार. तर आता आपण पुऱ्या बनवून घेऊयात. इथं बघू शकता 15 मिनिटानंतर आपला पिठाचा गोळा एकदम मऊसूद झाला आहे. याला थोडंसं वरतून तेल लावायचं आणि परत एकदा मळून घ्यायचं. आता तुम्हाला ज्या आकाराची पुरी हवी आहे तेवढाच गोळा घ्यायचा आणि त्याला गोल गोल करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे. मी तुम्हाला 2-4च पुऱ्या बनवून दाखवते. आता पुरी लाटून घेऊयात. याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि पुरी लाटून घ्यायची. तर अशी बघा या जाडीची पुरी मी लाटलेली आहे. इथं आपण आता पुऱ्या तळून घेऊयात. तर इथं मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला एक एक करून पुरी सोडायची आहे आणि तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पुरी कशी टम्म फुगती आहे. आता सगळ्याच पुऱ्या अशा तळून घ्यायच्या.
अजिबात ही पुरी तेलकट होणार नाही, एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि puri bhaji एकदा नक्की करून बघा. नमस्कार.